जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब जयंतीच्या तुमच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज राजमाता जिजाऊ जन्मोत्सव आहे आणि त्यानिमित्त मी येऊन पोहोचलो आहे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील Sindkhed raja या नगरीमध्ये, जिथे राजमाता जिजाऊंचा जन्म झाला आहे. आपण राजे लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यामध्ये आलो आहोत आणि हा संपूर्ण सोहळा आज मी तुम्हाला दाखवतो. हा सोहळा पाहूया, थोडी माहिती घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूया. बघूया राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब यांचा राजवाडा, जन्मस्थान राजवाडा आणि जन्मस्थान सोहळा. राजमाता जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त मी येऊन पोहोचलो आहे Sindkhed raja येथे. आज सगळीकडे असे होर्डिंग्ज लागले आहेत, शुभेच्छांचे फलक दिसत आहेत सगळीकडे आणि भरपूर गर्दी आहे. आता मी जाणार आहे राजवाड्याकडे. खरं मी देऊळगाव राजाकडनं आलो आहे. सिंदखेडकडे येतानाच sindkhed शहराच्या 3 किलोमीटर आधी एक वाहनतळ केलं आहे, तिथेच बस थांबतात आणि मग तिथनं तुम्ही प्रायव्हेट किंवा मग पायी येऊ शकता. आता मी इथनं जाणार आहे राजवाड्याकडे. इथे वेगवेगळे स्टॉल्स दिसणार तुम्हाला, माहितीपर स्टॉल आहे, जसे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणा किंवा शिवसेनेचं आहे किंवा वेगवेगळे तिकडे अल्पोपहाराचे आहेत. इथनं आपण जाऊया. सगळीकडे तुम्हाला पोलीसही दिसतील. हायवेच्या अगदी जवळ आहे बुलढाणा पोलीस. केशरी रंगाचे फेटे सुद्धा परिधान करू शकतात, घालू शकता.
तर आता आपण राजवाड्याकडे जाऊया. राजमाता जिजाऊंचं जन्मस्थान राजवाडा अर्थात राजे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा. मी तसंही तुम्हाला भरपूरदा दाखवलं आहे, पुन्हा एकदा दाखवतो, कारण आज आपण राजमाता जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त इकडे आलो आहोत. या भागात ना एक सुंदरसं मंदिर आहे, हनुमंतरायांचं मंदिर आहे होर्डिंग्सच्या मागे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, प्रतिमा आहे, त्यांनाही नमन करूयात. हे बघा, अगदी सुंदर, वंदन करा. आता आपण जाऊया मुख्य राजवाड्याला. समोरच लिहिलं आहे आपले मातृतीर्थ sindkhed raja. बघा खूप मोठे मोठे होर्डिंग्स आहे. मातृतीर्थ sindkhed raja नगर परिषद आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आता आपण राजवाड्याला जाऊया. हे मी तुम्हाला दाखवलंच आहे, टायमिंग्स बघायचं. तर तुम्ही जेव्हा sindkhed raja इथे येता तर कुठल्या कुठल्या स्थानं तुम्ही पाहू शकता त्याची एक लिस्ट दिली आहे, तुम्ही वाचून घ्या. जर राजमाता जिजाऊंचे जन्मस्थळ आहे, रामेश्वर मंदिर आहे, रंगमहाल आहे आणि इतर बरेच ऐतिहासिक स्थानं आहेत. इथनं आपण जाऊया राजवाड्याकडे. अगदी ऐतिहासिक राजवाडा आहे, राजे लखोजीराव जाधव यांचा राजवाडा. 1576, सन 1576 अशी तारीख त्यावर लिहिली आहे. तत्पूर्वी इथे राजमाता जिजाऊंचा पूर्णाकृती पुतळा आहे. या प्रतिमेला वंदन करण्यासाठी बरेच जण इथे येतात बघा. तर इकडे राजमाता जिजाऊंचा पूर्णाकृती पुतळा आहे, त्याला वंदन करा, नमस्कार करा. आणि आज भरपूर गर्दी आहे. चला, आपलं वंदन झालं आहे, आपण जाऊया राजवाड्याकडे. तर राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेला वंदन करून आपण जाऊया मुख्य राजवाड्यामध्ये. हे राजवाड्याचं प्रवेशद्वार आहे, अगदी पुरातन असं. ह्याच राजवाड्यामध्ये सन 1598 अर्थात आजच्याच दिवशी 12 जानेवारी 1598ला राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा जन्म झाला. हीच ती भूमी आहे. इथे थोडी माहिती दिली आहे.
ही माहिती मी बऱ्याचदा वाचली आहे. लिहिलं आहे बुलढाणा जिल्ह्यातील Sindkhed raja हे ठिकाण जिजाऊ यांचे जन्मगाव होय. छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोळ म्हणून Sindkhed raja या गावास विशेष महत्त्व आहे. इसवी सन 1576 मध्ये लखुजीराव जाधव हे सिंदखेडचे देशमुख म्हणून स्थायिक होते. थोडी माहिती आहे अजून, पण आज जाऊया. आज भरपूर सुंदर असे फुलांनी सजवलं आहे प्रवेशद्वाराला, बघा सुंदर. हे जे मुख्य प्रवेशद्वार आहे पाषाणातील प्रवेशद्वार आहे, याला नगारखाना असे सुद्धा म्हणतात. नगारखाना ज्याला सुंदर असं सजवलं आहे. इथे राजवाड्याची माहिती तुम्हाला हवी असल्यास ते तुम्ही QR code scan करून सुद्धा मिळवू शकता. मुख्य प्रवेशद्वारातून आपण जेव्हा आत येतो तेव्हा भव्य आणि पुरातनचा राजवाडा तुमच्या नजरेस पडतो. हाच आहे राजमाता जिजाऊंचा जन्मस्थान राजवाडा. हे बघा नगारखान्याचं वरचं स्थान बघा. या राजवाड्याला जिथे राजमाता जिजाऊंचा जन्म झाला आहे त्या स्थानाला म्हाळसा महाल असं सुद्धा म्हणतात. हे बघा, तर मुख्य प्रवेशद्वारातून आपण राजवाड्याकडे जातो आहोत, अर्थात म्हाळसा महालाकडे. महाराणी म्हाळसा महाल, राजमाता जिजाऊंच्या आई, त्यांच्या नावाने हे महाल आहे खरं तर. आणि इथे अगदी सुंदर फुलांनी सजवलं आहे पहा. मी पहिल्यांदा, म्हणजे मी बऱ्याच वेळा सिंदखेडला आलो आहे, पण ही पहिल्यांदाच वेळ आहे जेव्हा राजमाता जिजाऊंचा जन्मोत्सव आहे. जय जिजाऊ.
इथे हा राजवाडा जरी असं तुम्हाला वर काहीच दिसत नसणार तरी वर पूर्वीच्या काळामध्ये लाकडी खोल्या होत्या ज्या आता नाही राहिल्यात, पण खाली जसे वेगवेगळे धान्याचे कोठारं आहेत ते सगळ्या खोल्या खाली आहेत, तळघर आहेत. इकडे राजमाता जिजाऊंची जन्मखोली आहे, अजूनही ती सुस्थितीत आहे, सुरक्षित आहे. तिचं आज आपण दर्शनही घेऊयात. इथे ना भव्य अशा रांगोळ्या काढल्या आहेत. ही रांगोळी कृष्णा सासवडकर सरांनी काढली आहे, ज्यांना मी ओळखतो सुद्धा. इथे आणखी एक रांगोळी आहे. कैलास वल्हे आहे का ते लिहिलेलं, सहकार विद्या मंदिर Sindkhed raja. या रांगोळ्यांना मी वर्ण दाखवतो. तर हा जो आहे तो चौक आहे या महालाचा, म्हाळसा महालाचा. आणि पूर्वी अगदी भव्य असं लाकडी महाल होता इथे. इथे आज सुंदरशा रांगोळ्या काढल्या आहे राजमाता जिजाऊंची, आणि या भागातही त्यांचेच आहे, अगदी सुंदर अशा. पण त्यांना असं ड्रोन शूटने खूप चांगल्या दिसतील. आज गर्दीच गर्दी आहे, तरी अजून भरपूर लोक यायचे आहेत. या भागात वंदनेसाठीची लाईन आहे, तुम्ही थांबू शकता. आणि मग तिकडे समोर जिथे राजमाता जिजाऊंचा जन्म झाला आहे, जन्म खोलीमध्ये किंवा जन्मघरात तुम्ही जाऊन तिथे राजमाता जिजाऊंचे दर्शन घेऊ शकता, त्यांना वंदन करू शकता. त्याच्यासाठीची ही लाईन आहे. यातले कोठार अजूनही तसंच आहे, हे खोल आहे, तळघरं आहेत. चला आपणही लाईनमध्ये लागूया, कारण आपल्यालाही समोर मग जिजाऊ सृष्टीकडेही जायचं आहे. तर मी लाईनमध्ये लागलो आहे आणि आम्ही असं जातो आहोत. जय जिजाऊ. तर आपण राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या जन्मस्थानाकडे जातो आहोत, ज्या खोलीमध्ये राजमाता जिजाऊंचा जन्म झाला तिथे. हे बघा, राजवाडा अख्खा सुंदर असा सजवला आहे.
वरलेला सुद्धा आहे मा जिजाऊ जन्मोत्सव सोहळा. चला आपण जवळ पोहोचलो आहोत, वंदन करूया राजमाता जिजाऊंना. स्वराज्य जननी राजमाता मासाहेब जिजाऊ. चला जाऊया आणि राजमाता मासाहेब जिजाऊंना वंदन करूया.
चला फोटोवाले.
जन्मस्थानाला असंख्य फुलांनी सजवलं आहे. हे आहे राजमाता जिजाऊंचे जन्मस्थान. हे रूम आजही अशीच आहे जशी ती पूर्वी होती. हे बघा, फुलांनी खूप सुंदर असं सजवलं आहे. वंदन करूया राजमाता जिजाऊंना. इथे अगदी सुंदर शुभ्र अशी राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज बालस्वरूपात त्यांची प्रतिमा आहे. त्यांना प्रणाम करूयात, वंदन करूयात. ही आहे राजमाता जिजाऊ मासाहेबांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची बालस्वरूपातील प्रतिमा. नमन करूयात. जय जिजाऊ, जय शिवराय. इथे अनेक शिवभक्त येतात, वंदन करतात. चल आपण बाहेर जाऊयात. याच खोलीमध्ये राजमाता मासाहेबांचा, जिजाऊ मासाहेबांचा जन्म झाला होता. आपण वंदन केलं आहे, आता आपण बाहेर जाऊयात.
छत्रपती शिवाजी महाराज की जिजा माता की
जय, जय. आजोबा, आजोबा कुठनं आला आहात?
हा
कुठनं आला आहात?
इथलंच.
सिंदखेडचे आहात? अच्छा अच्छा.
यायचे व्हिडिओ पाहिले मी युट्यूबला.
हा, तर मा जिजाऊंच्या जन्मस्थानाचे आपण दर्शन घेतले. इथल्या खोल्या कशा आहेत पुराण काळातल्या या राजवाड्याच्या, ह्या मी तुम्हाला दाखवतो. ही साधारण अशा प्रकारची खोली आहे, पण ही वर आहे खरं तर. ह्या भागामध्ये म्हणजे वरच्या भागामध्ये जेव्हा इथे राजवाड्यात खोल्या होत्या त्या लाकडी होत्या.
त्या तिकडं ते इथून बी जाता येतं, ते बाहेर येतं.
राजे लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्याच्या एका खोलीच्या मी वर आहे, टेरेसवर म्हणूया आपण. आणि तिथनं हा राजवाडा अगदी सुंदर दिसतो. इकडे अगदी समोर गेलात तर राजमाता जिजाऊ जन्मस्थान रूम आहे किंवा खोली आहे. तिकडे तुम्ही वंदन करण्यासाठी इथनं अशी लाईन लावू शकता.
आता जसं जसं दिवस वेळ वाढेल तसं तसं गर्दीही खूप होईल. इथे अगदी सुंदर अशा रांगोळ्या आहे, त्याच्यासमोर धान्य कोठार आहे, तर त्याच्यासमोर न्यायनिवाड्याची जागा आहे, तिकडे कोर्ट. आणि हा जो राजवाडा आहे अख्खा याला तटबंदी आहे आणि त्यात सुद्धा खोल्या आहेत. म्हणजे बघा सगळीकडे ही जी तटबंदी आहे ही गडीच्या मातीची आहे, एकदम भक्कम अशी जाड अशी. हे बघा, असा काहीसा हा राजवाडा दिसतो. मी आहे ना न्यायनिवाड्याची जागा दाखवेल जिथे राजे लखुजीराव जाधव न्यायनिवाडा करायचे आणि राजमाता जिजाऊ सुद्धा त्यांच्यासोबत तिथे थांबायच्या, ते सगळं पाहायच्या. राजमाता जिजाऊंना बऱ्याच भाषा सुद्धा यायच्यात आणि तेच सगळं त्यांना स्वराज्य निर्मितीसाठी उपयोगी आलं आणि पुढे छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा ते सगळं देता आलं त्यांना. तर ती स्फूर्तिदायक जागा ही आहे. तर इथे जी रांगोळी आहे ती अगदी सुंदर आहे. वर ना एक हेलिकॉप्टर आहे, हे चॉपर असं वरनं फिरता आहे राजवाड्याच्या वरनं. मी सध्या राजमाता जिजाऊंच्या राजवाड्यामध्येच आहे, जन्मस्थान राजवाडा. इथे त्यांच्या जन्माचा एक फोटो नाही रांगोळी आहे खरं तर. सुनंदा उद्धव पुढे काय आहे मोडलं आहे, तू सुनंदा उद्धव. तर इथे आहे महाराणी म्हाळसादेवी, राजा लखुजीराव जाधव, त्यानंतर राजमाता जिजाऊंचे बंधू आणि राजमाता जिजाऊ, असं त्यांचं एक सुंदरशी रांगोळी. वा. तर राजवाड्यामध्ये आणखी एक जागा म्हणजे धान्य कोठार, तळघर. राजवाड्याच्या भिंती बघा किती जाड जाड आहे, हे बघा लुक. आणि खाली तर त्या पाषाणातील आहेत. इथे भरपूर गर्दी आहे खरं तर, पण मी हे तळघर तुम्हाला या आधी दाखवलं आहे, त्या भागातनं मी ते दाखवतो परत एकदा. तर धान्य कोठार आणि तळघर हे मी तुम्हाला पटकन दाखवतो. अशा साधारण तळघरातल्या खोल्या आहेत. आता यात हवा येण्यासाठी खिडक्या आहेत. ही खिडकी आहे आणि ते छोट्या खिडक्या आहेत.
एअर कंडिशन राहण्यासाठी धान्य.
हे राजमाता जिजाऊंच्या जन्मस्थान राजवाड्यातील तळघर आहे. अर्थात राजे लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यातील तळघर आणि धान्य कोठार खूप मोठं आहे. You know like भूलभुलैया, तुम्ही एका ठिकाणाहून जाणार आणि विसरून जाणार. तर जुन्या काळामध्ये संरक्षणासाठी सुद्धा या खोल्या वापरात यायच्या. पायऱ्या आहेत अस्सल अशा आणि यात भरपूर धान्य साठवून ठेवलं जायचं. खूप मोठ्या मोठ्या आहेत, ही तर बंद केली आहे. इथे लपताही यायचं. हे बघा, ह्या अशा पायऱ्या आहेत ज्या या तळघराकडे घेऊन येतात. इथे कॅमेरे सुद्धा आहेत. तर इथे आहे दरबारी महाल. दरबारी महाल असं या वास्तूचं नाव आहे. अर्थात न्यायनिवाड्याची जागा, कोर्ट रूम. इथे राजे लखुजीराव जाधव बसायचे आणि न्यायनिवाडा करायचे. त्यांच्या सोबतच राजमाता जिजाऊ सुद्धा ते ऐकण्यासाठी थांबायच्या. <laughs> कुठनं आलात?
जय जिजाऊ.
जय जिजाऊ, जय शिवराय.
नागपूरवरून.
नागपूर झालं वंदन?
हा, वंदन झालं जिजाऊंना.
काय सांगाल, सिंदखेडमध्ये यायला हवं सगळ्यांनी?
काही नाही, दरवर्षी आम्ही येतोच जिजाऊच्या दर्शनाला, आशीर्वाद घ्यायला. बस.
तुम्ही सर्व नागपूरचे आहात?
पूर्ण नागपूर.
आम्ही सगळे नागपूर टीम बस करून आलो आहे आम्ही आणि हर वर्षी इथं सगळे 25-25 वर्षापासून कंटिन्यू येतो आम्ही.
Wow, that's amazing. स्फूर्तीभूमी आहे <laughs> Sindkhed raja.
फारच छान.
धन्यवाद.
चला, जय जिजाऊ सर.
जय जिजाऊ, जय शिवराय.
हा सर, रामटेकवरून साहेब,
दरवर्षी येतो आम्ही.
हां, येस.
रामटेक.
कसं वाटलं येऊन?
मला 3 वर्ष येऊन आले सर, कंटिन्यू येऊन आलं सतत.
अच्छा,
पण मला एक लक्ष द्यायचं की मी 3 वर्षापासून येऊन आलो, पण गव्हर्नमेंटकडून लक्ष द्यायला पाहिजे की जे म्हणजे जे विटागी पळत आहे,
बाहेर निघाले का हो?
हां हां,
जे होत आहे
गेट पाशी थांबा.
म्हणजे पुरातत्व खात्याला सांगायचं आहे तुम्हाला.
गव्हर्नमेंटनं पुरं, हा ते जे होऊन आलं, हे जसं हे फर्निचर आहे ते पाण्यानं खराब होऊन आलं, गव्हर्नमेंटनं लक्ष दिलं पाहिजे, बस एवढी आशा आहे बस.
They will do. <laughs> तुम्ही कुठनं आलात?
आम्ही
मी नागपूरहून आलो साहेब
अच्छा,
सगळे नागपूरचे आहोत.
आणि दरवर्षी येतो आम्ही आणि हे बहुजनांचं स्फूर्तीस्थान आहे म्हणून आम्ही स्फूर्ती घेऊन येतो.
नागपूरचंच आहात. अच्छा, येस, बहुजनांचं स्फूर्ती, बरोबर. चलो, जय जिजाऊ, जय शिवराय. तर याचा काही भाग जो आहे तो लाकडी आहे, जो तुम्हाला दिसेलच. मी पूर्वीसुद्धा इथे ही जागा तुम्हाला दाखवली होतीच, आता परत एकदा दाखवतो आहे. इथे ना राजे लखुजीराव जाधव यांचा अगदी सुंदर असा फोटो आहे, जे सिंहासनावर विराजमान आहेत. एक मिनिट, त्यांना आपण वंदन करूया. हे बघा, राजे लखुजीराव जाधव. आता मी महालाकडून जिजाऊ सृष्टीकडे जातो आहे. तिकडेही भरपूर कार्यक्रम होतात आज दिवसभर. तर ही जी तटबंदी आहे ही भली मोठी तटबंदी आहे या वाड्याची आणि या तटबंदीमध्ये सुद्धा आत खोल्या आहेत. राजमाता जिजाऊंना वंदन करून मी आता राजे लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यातून जिजाऊ सृष्टीकडे निघालो आहे. इथनंच आपल्याला बाहेर सुद्धा जाण्यासाठीचा रस्ता आहे. तर Sindkhed raja येथील राजमाता जिजाऊंच्या जन्मस्थान राजवाड्याच्या बाहेर एक छोटंसं उद्यान सारखं केलं आहे. लहान मुलांचे अनेक खेळणे सुद्धा आहे तिकडे. वॉटर फाउंटन आहे, जिम सारखं आहे, समोर नाही मंडई सुद्धा आहे. त्याच्याच समोर नगरपालिका आहे सिंदखेडची. हे बघा, क्लीनलीनेसचा चांगला विचार केला आहे नगरपालिकेने. फिरते शौचालय सुद्धा इकडे आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. ह्या मावशी आहेत, मंडईमध्ये आल्या आहेत, तर भाजी विकत आहेत आणि ही राजवाड्याच्या समोरची मंडई आहे, है ना? Sindkhed raja राजवाड्याच्या समोरची ही मंडई. तसं इथला बाजार केव्हा असतो?
बाजार सोमवार.
सोमवारी. हा, अच्छा, हा, रामेश्वर मंदिराच्या समोर, बरोबर.
रामेश्वर मंदिर.
तर हे जे चॉपर आहे ना, ते वरून पुष्पवृष्टी करत आहे राजवाड्यावर. फुलांचा वर्षाव होतो आहे वर ना. छानपैकी ढोल वाजवले जात आहे. तर हे जे वरचं हेलिकॉप्टर आहे ना, ते राऊंड राऊंड येतं आणि राजवाड्यावर पुष्पवृष्टी करतं. हे बघा, आता गर्दी वाढत आहे, सर्व राजवाड्याकडे जात आहेत. तसं इथे हे खाजगी वाहनच आहे बहुधा, कारण बस तर अगदी फार 3 किलोमीटर आधीच.
3 किलोमीटर आधीच ते बसला थांबवतात, तिथे त्यांना वाहनतळ केलं आहे. इथे वेगवेगळे शिबिरसुद्धा होतात, जसं भव्य रक्तदान शिबिर किंवा मोफत खानपानची व्यवस्था, अल्पोपहार. तर माझ्यासोबत माननीय अनिता ताई लक्ष्मण काळे पाटील मॅम आहेत. नमस्कार मॅम, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ सर, जय जिजाऊ.
मॅम, तुम्ही आता संध्याकाळमध्ये आला होतात वंदन करण्यासाठी, कसं वाटलं येऊन, काय सांगाल?
खूप सुंदर वाटलं. जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न साकारलं ते राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांना प्रथमतः अभिवादन. जिजाऊ सृष्टी म्हटलं की आम्हा सर्व लहान मोठे थोर सर्वांचीच एक मातृतीर्थ म्हणजे ही आमची खऱ्या अर्थाने बहुजनांची ही पंढरी आहे.
हां, बरोबर,
प्रत्येक माणूस हा प्रत्येक महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या व भारताच्या बाहेरून देखील कानाकोपऱ्यातून फक्त जिजाऊंचं एक दर्शन घेण्यासाठी आणि एक प्रेरणा स्रोत आहे.
वंदन करण्यासाठी.
त्या जिजाऊ साहेबांनी गुलामगिरीच्या छाताडावर पहिलं पाऊल ठेवलं व स्वतःचं असं स्वराज्य निर्माण केलं आणि जिने घडवले शिवछत्रपती, ज्यांच्या या पावनभूमीमध्ये केवळ माणसाने जन्माला यावं तर काय करावं आणि समाजासाठी आपलं काय नेतृत्व आहे, काय योगदान आहे.
बरोबर. <laughs>
सगळ्यात महत्त्वाचं की समाजाचं ऋण आपल्याला फेडता आलं पाहिजे. त्याचबरोबर मातृदेवो भव आणि पितृदेवो भव, तर आई वडिलांचे ऋण, त्यानंतर आपल्या मातृभूमीचे ऋण आणि समाजासाठी तुमचा कमीत कमी तुमचं काय असेल 25-30% तरी प्रत्येक माणसाने आपल्या समाजासाठी द्यायला पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय. Thank you very much ma'am. आणि तुम्ही खूप सुंदर पेहराव धारण केला आहे. Thank you very much. अगदी मराठवाडा. धन्यवाद. तर इथे तर भरपूर पुस्तकं आहे, मी त्यातून हे घेतलं. स्त्री पुरुष तुलना, ताराबाई शिंदे, त्यानंतर देवळांचा धर्म आणि धर्माचे देवडे, प्रबोधनकार ठाकरे, त्यानंतर हे आहे बुद्धकालीन स्त्रिया, राजमाता जिजाऊ आणि चक्रवर्ती सम्राट अशोक, हे सगळे पुस्तकं. इथे ना तुम्हाला डिस्काउंटमध्ये सुद्धा पुस्तकं मिळून जातात. सो हे मी विकत घेतोय इथनं, दादांच्या स्टॉलकडनं. इथनं आपल्याला जायचं आहे जिजाऊ सृष्टीकडे. तर हा मेन रोड आहे सिंदखेड राजाचा. आता इथनं बस स्टँड येईल, पण आज ना बस स्थानकावर एकही बस नाही आहे, कारण सगळ्या बस बाहेरूनच डायव्हर्ट आहेत. सो हे सिंदखेडचं बस स्थानक आहे. मी ॲक्च्युली टमटममध्ये, म्हणजे याला सवारी ऑटो म्हणतात किंवा टमटम असं म्हणतात. काय हो, आज बस बंदच आहे, नाही चालू आहे पण बाहेर उतरवतात.
बस बंद असेल ना?
तो या गाडीमध्ये आहे. कॅमेरा आहे, कॅमेरा. हे बघा, हे सगळे आहेत.
तर माझ्यासोबत आहेत अनेक जण जे आले आहेत सगळे अमरावतीवरून, बरोबर? सर्वप्रथम तर जय जिजाऊ, जय शिवराय तुमच्या सगळ्यांना.
जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार. काय सांगाल, कसं वाटलं येऊन? की
एक नंबर आहे, छान आहे इथे.
पहिल्यांदा आलात की येऊन गेला आहात आधी?
याच्या आधी आलेलं आहे एकदा.
तुम्ही पहिल्यांदा आलात?
नाही, मी पण याच्या पूर्वी येऊन गेलो आहे.
अच्छा, कसं वाटतं येऊन?
एकदम मस्त. जिजामातेच्या जन्मस्थळावर येऊन एकदम काहीतरी आयुष्याचं सफल झाल्यासारखं वाटते.
तुम्ही काय सांगाल मॅम, प्रत्येकाने यायला हवं?
हा, एकदम एकदम प्रत्येकाने यायला हो, दरवर्षी यायला हो.
येस.
आम्ही दरवर्षी येणार.
येस.
सोहळा पाहण्यासारखा.
काय सांगाल सर, स्मृतीभूमी आहे Sindkhed raja.
मी पण पहिल्यांदाच आलो, पण इथे येऊन एवढं प्रशस्त वाटलं, असं वाटतंय का दरवर्षी यावं इथं.
हां हां, येस. पर्यटनाच्या दृष्टीने ही जागा वाढायला हवी की नाही?
वाढायला हवी आणि आम्हाला खूप सुंदर वाटलं, आवडलं, दरवर्षी येऊ आम्ही.
<laughs> तुम्हाला कसं वाटलं मॅम?
छान वाटलं.
छान वाटलं सिंदखेड राजामध्ये येऊन? तर तसं अमरावती ते Sindkhed raja फार जास्त अंतर आहे ना. <laughs> किती वाजता निघाला होता तुम्ही तिकडे?
5 वाजता
सकाळी?
सकाळी.
अच्छा. आणि इथे किती वाजता पोहोचलात? अच्छा, तुम्ही प्रायव्हेट गाडीने आलात ना?
10:30. 10:30.
Okay okay. तुम्हाला कसं वाटलं मॅम?
छान वाटलं, पाहून खूप अति आनंद झाला.
छान वाटलं. दर्शन झालं तुमचं वेळेवर व्यवस्थित?
हो, छान झालं दर्शन.
तरी आज मला वाटतं तितकीशी गर्दी नाही, आता जसं दिवस मोठा मोठा होत जाईल तसे जास्त वाढतील.
जास्त वाढतंय.
तुम्ही काय सांगाल सर?
मी एकच सांगेल या ठिकाणी का ज्या प्रमाणात या शहराचा, या स्थळाचा विकास व्हायला पाहिजे होता त्या प्रमाणात झालेला नाही.
हां, येस.
कारण एवढं मोठं एक आपला जिजाऊ माता म्हणजे आम्हाला मी पहिल्यांदा आलो या ठिकाणी आणि उत्सुकता होती का माता ज्या ठिकाणी आपल्या जिजाऊ मातेने जन्म घेतला ते स्थळ कसं असेल मातेचं, पाहिल्यानंतर डोळ्यात अश्रू आले आमच्या.
येस. अरे,
का या ठिकाणी मातेनं जन्म घेतला, आज या मातेनं ज्याचं ज्याचं जन्म घेतला हां
विदर्भाच्या भूमीमध्ये विदर्भ कन्या म्हणून ज्यांचा जन्म झाला त्या अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्याची बीजे जिथे रोवली गेली ते ही भूमी स्फूर्तीभूमी असं म्हणूया आपण.
राजमाता जिजाऊ माता आणि त्या मातेच्या हां आणि तिने छत्रपती शिवाजी महाराजासारखा जन्म दिला. त्याच्यापेक्षा
मी महाराज पण इथे आले आहेत, पण ते लहान होते तेव्हा आले होते.
हो.
चला, तुमच्या सगळ्यांशी बोलून खूप चांगलं वाटतं. खूप खूप धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. तर या भागामध्ये एवढंच. पुढच्या भागामध्ये भेटूया जिजाऊ सृष्टी आणि शिवधर्मपीठ येथे. तेव्हा हा व्हिडिओ कसा झाला आहे मला नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच दुसऱ्या भागामध्ये.